विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित, उभा राहे निवांत क्षीण शिवाया. कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित, कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित. सायासे करीसी प्रपंच दिन दिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे. कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित, कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित. ज्ञानदेवा म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुढे सुरू.
योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे वीण देव न कळे निसंदेह, भावे वीण देव न कळे निसंदेह, गुरु वीण अनुभव कैसा कळे, गुरु वीण अनुभव कैसा कळे, भावे वीण देव न कळे निसंदेह, भावे वीण देव न कळे निसंदेह. तपे वीण दैवत दिहल्या वीण प्राप्त, तपे वीण दैवत दिहल्या वीण प्राप्त, गुजे वीण हित कोण सांगे, गुजे वीण हित कोण सांगे, भावे वीण देव न कळे निसंदेह, भावे वीण देव न कळे निसंदेह. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय, साधूचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
साधू बोध झाला जो मिळोनिया ठेला, साधू बोध झाला जो
समीहा, एवढंच एवढीच फ्रेम मोठी होते.
मग एकाला
मिळोनिया ठेला, ठाईच
त्या Ruchira Channel अनपिन कर.
कसं करायचं?
हा, तिथेच क्लिक कर.
बुडाला अनुभवे.
नाही, तिथे नाही.
काय केलं मी?
कापुराची वाती उजळली ज्योती, कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली
पुन्हा तिथे जिथून पिन करते तिथे अनपिन कर. तिथे क्लिक कर. थांब. हा, फुल स्टॉप. हा, तिथे जिथून पिन केलं तिथे अनपिन.
आता मोठं झालं ते
तैसी. कापुराची वाती उजळली ज्योती, कापुराची वाती उजळली
झालं.
हे मोठंच झालं.
ज्योती.
हा,
मोक्ष देखे आला भाग्य विनटला, साधूच्या अंगीला हरी भक्त.
हिला पिन करू ना.
कापुराची वाती
म्हणजे
माझं छोटं छोटं होतं.
उजळली ज्योती,
जे बनताय त्यालाच पिन करायचं
हो, त्यालाच करते.
कापुराची
आणि बाकीच्यांना
हे काय,
वाती
अनपिन करायचं.
मग अनपिन म्हणजे कसं असतं?
उजळली
हा, पुन्हा तिथे क्लिक कर.
पुन्हा पिन.
ज्योती.
सगळ्यांच्या तिथे.
ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी मनी आत्मतपी.
हे होतच नाही अनपिन.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण
ती स्क्रीनशॉट काढ.
हे बघ आता.
करी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पर्वताप्रमाणे पातक करणे, पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत.
ए समीन, बाबांना यायला सांग
नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त.
हा स्क्रीन कसा घालवायचा? एक तर दे खाली जरा. याच्यावरच धर.
अनंत वाचाळ बरळती भर, त्यात गोपाळ पावे हरी.
स्लो आहे खूप कम्प्युटर.
नाही जासी भक्ती तो
तुला बटन
मी आता फोटो
पतित अभक्त, नाही जासी भक्ती तो
हा बघ, होत नाही. इथून
कशावर?
पतित अभक्त.
इथून इथून अनपिन कर.
ज्ञानदेव प्रमाण महात्मा महानिधान
ठीक आहे, एवढा बस. आता ही गेली पाहिजे ना,
त्याला
सर्व घटी
पण ही जात नाही आहे ना आता.
हा, मग अनपिन करायचं.
एक नांदे हरी मुखे
नाही होत आहे बघ.
मग
म्हणा, हरी मुखे म्हणा.
इथून काय बरं.
पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे
अनपिन कर म्हणजे
हे चालू आहे.
म्हणा, हरी
तुला आणखी.
अरे चालू आहे.
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. संतांचे संगाती मनोमार्ग गती, आकळाव श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. एक तद्विना साधिती साधन द्वैताचे बंधन बाधिजे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. अमृत वाणी वैष्णवाला घरी योगी साधवरी जीवन गळा. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. सत्वर उचार प्रल्हादी बिंबला उद्धवाला धवला कृष्ण दाता. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. कोणाची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. विष्णू वीणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान. राम कृष्ण नाही ज्यांचे उपजोती करंटा नेणे अद्वैत वाटा. रामकृष्ण पैठा कैसे होय उपजोगी करंटा नेणे अद्वैत वाटा. उपजोगी करंटा नेणे अद्वैत वाटा. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान त्या कैसे कीर्तन घडेल नाही उपजोनी करंटा घेणे अद्वैत वाटा. उपजोनी करंटा घेणे अद्वैत वाटा. ज्ञानदेव म्हणे सगुण ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुन्हा चिंतन हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर हा देह कोणाचा. आत्मा राम त्याचा, आत्मा राम त्याचा, आत्मा राम त्याचा. तोची जाणे, तोची जाणे. कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर हा देह कोणाचा. मी तुहा विचार विवेके शोधावा, मी तुहा विचार विवेके शोधावा. गोविंदा माधवा याच देही, गोविंदा माधवा याच देही. कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर हा देह कोणाचा. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा. सहस्रदळी उगवला सूर्य जैसा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर हा देह कोणाचा. ज्ञानदेव म्हणे नयनांची ज्योती, ज्ञानदेव म्हणे नयनांची ज्योती, या नामे रूपेती तुम्ही जाणा, या नामे रूपेती तुम्ही जाणा. कोणाचे घर हा देह कोणाचा, कोणाचे घर हा देह कोणाचा, हा देह कोणाचा, हा देह कोणाचा.
वारीमध्ये श्रीमंत, गरीब, लहान मोठा, स्त्री पुरुष कोणताही भेद नसून सर्वत्र समानता आहे. वारीचं कोणाला निमंत्रण नसतं की आमंत्रण नसतं, पण वारकरी कधीच आपली वारी चुकवत नाही. एकमेकांना भेटल्यावर रामकृष्ण हरीचा मुखाने अखंड घोष चालूच असतो. हे का? तर हा बीजमंत्र आहे. पांडुरंगाने तुकारामांना स्वप्नात येऊन दिलेला मंत्र. तेव्हापासून तो गुरुमंत्र झाला. दुःख, वेदना, त्रास, संकट सगळं विसरून विठ्ठल नामस्मरणात लीन होण्याची ताकद गुरुमंत्रामध्ये आहे. तर आपण मग्न होऊया. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. थाळी पीठ पर हाथ कटी पर पीतांबर धारी. थाळी पीठ पर हाथ कटी पर पीतांबर धारी. शंख चक्र दो हाथ विराजे, शंख चक्र दो हाथ विराजे, गोवर्धन गिरिधारी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
मदन मूरत खूबसूरत बनी है नट नागर ब्रजवासी. आतसी कुसुम समकांती विराजत, आतसी कुसुम समकांती विराजत, मोर मुकुट गला तुलसी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भीमा के तट निकट पंढरपुर अजब क्षेत्र सुखदाई. टाळ बिना मृदुंग बजावत, टाळ बिना मृदुंग बजावत, संतन की बादशाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भजन पूजन हरि कीर्तन निसदिन गावत श्री हरि लीला. प्रेम सुख को लिपट बैठ कर, प्रेम सुख को लिपट बैठ कर, पुंडलीक मतवाला. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. छोड़ दिया वैकुंठ सुख हरि, भाव भगत को भूखा. छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया वैकुंठ सुख हरि, भाव भगत का भूखा. कहत कबीरा हरि से मीठा, कहत कबीरा हरि से मीठा, लागत तुलसी बुक्का. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा. अरे तुझ्या नामाची नामाची झुळझुळ वाहे गंगा. अरे तुझ्या नामाची नामाची झुळझुळ वाहे गंगा. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा. अरे तुझ्या नामाची नामाची झुळझुळ वाहे गंगा. अरे तुझ्या नामाची नामाची झुळझुळ वाहे गंगा. किती किती आनंद रे, आनंद रे, सांगू पांडुरंगा. किती किती आनंद रे.